घरमालकीण आणि ह्या मुलांची आई ताराबाई म्हैसमारे हे सुद्धा कोण्या कारणास्तव मार्गामध्ये आल्या आणि आल्यानंतर काय होऊ घडले. केपाजी ह्या परिसरातील साहेब हे सुद्धा त्यांचे काय स्थान ग्रहण करतील. पेंटर साहेब.
विनंती म्हणू? नाही, विनंती म्हणून का म्हणतो. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा दुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक भगवान बाबा हनुमान जी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलाच मानीन. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबाचे आदेश सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम जीवनात पाळीन असे मी सत्य वचन देतो. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज नवे नवे हवन उमेशजी महेश मारे यांच्या घरी नवे हवन पार पडून चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. चर्चा बैठकीत भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा दुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच वेळोवेळी सहकार्य करणारी लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. संचालक साहेबांना माझा नमस्कार, अध्यक्ष साहेबांना माझा नमस्कार, चराटे काकाजींना माझा नमस्कार, कोसरे काकाजींना नमस्कार. सगळे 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 सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. म्हणजे मार्गात येण्याचे कारण म्हणजे हे मुलं काही मार्गात येत नाही होते. त्याचे त्याचे वडीलच होते तर मार्गात येतो येतो म्हणत होते तरी आले नाही होते हे. मग त्याचे हे पहिले थोडी थोडी दारू पेत होते, हे काही दिसून नाही पडत होते दोघंही भाऊ. तर मग याचे वडील मेल्यावर याची दारू जास्त वाढली. मग तो माझा मोठा पोरगा तो त्याची दारू राहत नाही होती, त्याला तो दिसून पडत होता, ह्या काही दिसून नाही पडत होता, दारू पे तरी पेल्यावानी नाही दिसे. मग मी मोठ्याले म्हणायची तर मोठा म्हणते आई तू मलेच म्हणते म्हणते त्याले नाही म्हणत म्हणते, त्याले म्हणत जा म्हणते. मग त्याले म्हणव मी दोघांनी म्हणव ह्या दारू प्यायचा कुठेही झोपून राहायचा काही राहायचा. मी त्या लाईन्या पोराले घाईस आणायची, त्याच्या पायरीवर ठेवायची का कोणाही संग ह्या टोन वाजवते बा, कोणाही संग झगडा करते बा अशी म्हणायची. तो मला कल्ला करायचा, तू त्या मला पायरीवरच ठेवते म्हणजे त्याच्यावाल्या नाही म्हणलं तू जाशील पाहिले तर बरं म्हणलं, नाही जाशील तर मी जातो म्हणलं.
दारू पिऊन ह्या कुठंतरी झोपायचा, वडात झोपून राहायचा. मी त्याले मला झोप नाही लागायची ह्या येतवरी, तर मी ह्या लाईन्याले झोपीतलं उठून त्याले पाहायला जायची. तो का नाही वडाच्या मागं झोपला राहील, त्याचे मोबाईल गिबाईल उचलून आलो. मग आम्ही एक अनुभव आहे माझावाला. मी एक दिवस का नाही माझे असे हातपाय नुसतं नुसतंपणा पहिले, मी जेवत नाही होती, खावत नाही होती, माझं खूप पोट दुखत होतं, खूप दम आला होता मले. मी म्हणलं आता बाबा बाबा म्हणलं मला काहून असं लागत आहे बाबा, म्हणलं खूप असा दम नाही घेणं होत होता माझ्यानं, माझी पोरं काही घरी होते नाही. मी मागच्या खोलीत अशी दरवाजामध्ये लपून गेली आणि खूप असं वाटे मला का मी आता मरतो का वाचतो, पण जीवशही नाही वाटत होतं. मग मी म्हणलं बाबा म्हणलं मला काहून असं वाटत आहे म्हणलं. मी म्हणलं बाबा माझ्या म्हण माझ्या हाताने काहीतरी चुकी झाली म्हणलं बाबा. मी म्हणलं कधी कधी राग आला तर मी आपल्या मुलाला शिवा देऊन देतो म्हणलं, आपल्या मनातल्या मनातच म्हणलं त्याचं दुःख होय बाबा म्हणलं, हे माझं कमी पाडा बाबा म्हणलं. मी त्याने मी का नाही एकवीसच्या फुका मारल्या, अकराच्या फुका मारल्या, मग सातच्या मारल्या, मग तीनच्या मारल्या, माझं दुःख पार झालं. माझा उमेशही मला म्हणते, आई म्हणते तू म्हणते जुने विचार करतेस म्हणते, आणि मग मा हे दुखते माच हे दुखते म्हणते म्हणते. मी एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो. सगळ्यांना नमस्कार.